विद्यार्थ्यांना आता कुठलीही शिक्षा नाही. शाळेतील कर्मचाऱ्यांनो, आता मुलांना शिक्षा कराल तर थेट तुरुंगात जाण्याची वेळ येऊ शकते. आता कुठलीही शिक्षा देणं हा तुमचा अधिकार राहिलेला नाही, कारण महाराष्ट्र सरकारने शाळांमधील शारीरिक आणि मानसिक शिक्षांवर पूर्णपणे बंदी घातली आहे. डिसेंबर दोन हजार पंचवीस मध्ये काढलेल्या नव्या शासन निर्णयानुसार शिक्षक, मुख्याध्यापक, तात्पुरते किंवा करारावरचे कर्मचारी कोणीही कोणत्याही परिस्थितीत विद्यार्थ्यांना शिक्षा देऊ शकत नाही. मारहाण, कान ओढणं, केस पकडणं, उठाबशा काढायला लावणं, बराच वेळ उभं ठेवणं, उन्हात किंवा पावसात उभं करणं, ढकलणं, गुडघ्यावर बसवणं, जमिनीवर बसायला लावणं, जेवण किंवा पाणी नाकारणं, वेगळं कोंडून ठेवणं, शिवीगाळ, अपमान, टोमणे किंवा धमक्या या सगळ्या गोष्टी आता थेट गुन्ह्यांच्या श्रेणीत येतात. ही केवळ सूचना नाही तर कायदेशीर आदेश आहे. अशा प्रकारच्या शिक्षांमुळे R T E कायदा, बाल न्याय कायदा किंवा प्रसंगानुसार pocso कायद्यानुसारही कारवाई होऊ शकते. गंभीर प्रकरणांमध्ये चोवीस तासात पोलिसांकडे तक्रार करणं बंधनकारक आहे. हा आदेश महाराष्ट्रातील सर्व शाळांना लागू होणार आहे. सरकारी असोत, अनुदानित असोत किंवा खाजगी, राज्य मंडळ, C B S E, I C S E किंवा आंतरराष्ट्रीय बोर्ड असो, शाळेच्या वतीने विद्यार्थ्यांशी संपर्कात येणाऱ्या प्रत्येक जण या नियमांच्या कक्षेत येतो. शाळांना तक्रार निवारण व्यवस्था ठेवणं, पुरावे जपणं, पालकांच्या परवानगीशिवाय विद्यार्थ्यांचे फोटो किंवा व्हिडिओ वापरू नयेत आणि अनावश्यक खाजगी किंवा सोशल मीडियावरचा संपर्क टाळणंही बंधनकारक करण्यात आलंय. पण मग प्रश्न उरतोच, विद्यार्थ्यांना शिक्षा दिली नाही तर त्यांच्या चुका कशा सुधारायच्या? शिस्त कशी लावायची? भीती न घालता जबाबदारीची जाणीव कशी करून द्यायची? आणि शिक्षण जर शिक्षेवर नाही तर समजुतीवर आधारलं असेल तर आपण त्यासाठी तयार आहोत का?